Okay, so ladies and gentlemen, boys and girls, welcome back to channel of you. Welcome back after a very long time. स्वागत आहे तुमच्या सगळ्यांचं माझ्या एकुलत्या एक चॅनलवर, ज्याचं नाव आहे Vicky's Life. Yes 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 I know I know I know की मी अं, जवळजवळ एक वर्षानंतर ब्लॉग करतोय. येस, मी पूर्ण एका वर्षात एकही ब्लॉग केला नव्हता, but no worries, I am back. मी परत आलो आहे आणि अं, अर्थातच माझ्या चॅनलवर जर dahi handiचा ब्लॉग नसेल तर तो माझा चॅनल नाही. येस, मी न चुकता दरवर्षी dahi handi बघायला अं, मैदानात जातो. येस, मी ठाण्याचा मुलगा आहे. मी ठाण्यात अं, खूप वर्षांपासून मोठमोठ्या हंड्या मी बघत आलो आहे आणि dahi handi हा माझा खूप आवडता सण आहे किंवा साहसी खेळ आता त्याला आपण म- म्हणतोय, तो माझा खूप जास्त फेवरेट आहे आणि मी न चुकता ठाण्यात जातो आणि dahi handi डोळ्यांनी बघायची जी मजा आहे ती मजा कुठेच नाही. सो मी ती मजा अनुभवण्यासाठी दरवर्षी जातो ठाण्याला. यंदाच्या वर्षी मी ठाण्यात गेलो होतो. मी गेलो होतो अविनाश जाधव साहेबांच्या नौपाड्यातील भगवती मैदानावरच्या dahi handi बघायला. तिकडे जायला आवडतं कारण तिकडे एक वेगळीच वाईब असते. का जातो, कशासाठी जातो, येस, त्यात काही अं, दुमत नाही की मला jai jawan गोविंदा पथकाचे दहा थर बघायचे असतात आणि मी गेले कित्येक वर्ष मी थर बघण्यासाठी मी दरवर्षी जातो आणि त्याचा ब्लॉगसुद्धा करतो. सो याही वर्षी मी तो ब्लॉग केला आहे. अर्थात जी लोकं ठाण्याची आहेत त्यांना माहीत असेल की ठाण्यात अ, dahi handi कशी होते आणि ह्यावेळी मी हा जो माझा ब्लॉग आहे तो जरा एका वेगळ्या पद्धतीने किंवा एक स्टोरी टेलिंग फॉर्मॅटमध्ये मी हा बनवतोय. युजली मी असं एकदम ब्लॉग करत असतो, मी गर्दीत जाऊन ब्लॉग करतो, मी लोकांमध्ये उभा राहून ब्लॉग करतो की हे चालू आहे, ते चालू आहे. काही ह्यावेळी मी स्टोरी टेलिंग फॉर्मॅटमध्ये हा ब्लॉग तुम्हाला प्रेझेंट करणार आहे. सो लगेचच हा ब्लॉग आपण चालू करूया. प्लीज कुठे स्किप न करता पूर्ण ब्लॉग बघा आणि जर अजून तुम्ही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, त्याची गरज लागणार तुम्हाला, कारण की पुढे आता व्हिडिओज येत राहणार आहेत. सो चॅनलला सबस्क्राईब करा, जे नवीन आहेत, जुने कोण आहेत, सगळ्यांनी पुन्हा एकदा सबस्क्राईब करा. आणि चला आपण आपल्या ब्लॉगला सुरुवात करू. dahi handi माझा सगळ्यात आवडता सण. दोन हजार सोळापासून नौपाड्यातल्या या dahi handiला मी दरवर्षी येतो, कारण हा फक्त एक सण किंवा उत्सव नाही आहे, माझ्यासाठी ही एक भावना आहे. कारण मी स्वतः गोविंदा राहिलो आहे, मी स्वतः खेळ खेळलो आहे, हे सगळं काही मी अनुभवलं आहे. या खेळाची, या सणाची गंमत आणि ताकद ह्या दोघांचाही मला अंदाज आहे. म्हणून तर आदल्या दिवशी रात्रीच मी इकडे गेलो. आदल्या दिवशी इथे हंडी लावण्याचा कार्यक्रम चालू होता. कृष्ण जन्म झाल्यानंतर इथे हंडी लागते आणि ते सगळं कॅप्चर करायला, ते सगळं अनुभवायला मी गेलो होतो. चला तर मग सुरू करूया dahi handiचा दिवस.
उभा राहिला, शाबास, कडक, एकदम कडक. सहावा उभा राहिलाय, सातवा उभा राहिला, एक नंबर. आठवा उभा राहिला, कडक.
ओके, सो मित्रांनो, हीच ती वेळ आणि हाच तो क्षण जिथे आम्हाला कळलं होतं की kokan nagar Govinda pathak जोगेश्वरीने ठाण्यात येऊन, ठाण्यात संस्कृती युवा प्रतिष्ठानच्या हंडीत येऊन दहा थर लावले होते. भाई, दहा थर. येस, तेव्हा खूप मिक्स्ड फिलिंग्स होत्या. असं होतं की नाही, jai jawan दहा थर इतकी वर्ष ट्राय करते आणि ते ह्या वर्षी तरी लावतील का, किंवा येस लावतील अशी आशा होती. पण अचानक कुठून तरी असं बातमी आली, फोटो पाहिला मी की येस, दहा थर kokan nagar Govinda पथकाने लावले. आणि आहा भाई, अजूनच उत्सुकता वाढली होती की वाढली होती की मग आता जय जवानचे दहा थर कधी लागतात.
सातवा आठवा रेडी आहे. चला, सातवा आठवा बसतोय वरती. सहावा उभा राहिला, सातवा उभा राहिला, आठवा कडक, शाबास, कडक. काढा, तुम्ही इतिहास कराल, तुम्ही इतिहासाची बराबरी कराल महाराष्ट्रातल्या. थोडा आठवा बसलाय, आठवा बसलाय तुमचा, नववा बसला, नववा बसला, सातवा उभा राहिला, आठवा उभा राहिला, आठवा उ-
मित्रांनो, जसं मी म्हटलं होतं की मी दरवर्षी हंडीला येतो, इथे येण्याचं कारणसुद्धा हेच आहे. इथे कुठलीही स्त्री नाचवली जात नाही. ह्या स्टेजवर कुठलीही स्त्री, बाई अशी कुठल्याही अश्लील गाण्यावर नाचवली जात नाही. तर अविनाश जाधव साहेबांचं म्हणणं असतं की हा दिवस गोविंदांचा आहे, त्यांच्यासाठी हा दिवस आहे आणि त्यांच्यामुळे हा दिवस आहे, म्हणून ते गोविंदालाच आपल्या स्टेजवर बोलवतात आणि त्यांना हवं तसं एन्जॉय करून देतात. हीच या हंडीची कमालीची गोष्ट आहे आणि तीच गोष्ट मला फार आवडते.
गोपरीकर, तुम्हाला एकविराईची शपथ आहे, नाव लागले पाहिजेत. आरामात, घाई करू नका. एक दोन तीन चार पाच, सहावा उभा राहिलाय. आता आता पुढची तीस सेकंद काढायचे सगळ्यांना. वर्षभर या गोष्टीची वाट बघताना तीस सेकंद कळ काढा. सातवा बसला, तीस सेकंद, फक्त तीस सेकंद.
उतर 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 उतर.
मित्रांनो, देशातले पहिले दहा थर लावणारा पथक कोकण नगर गोविंदा पथक जोगेश्वरी तिथे भगवती मैदानात एंटर झाले. त्यांची एंट्री झाली आणि त्यांची एंट्री ही बाप होती आणि सगळ्यांची उत्सुकता वाढली होती की आता इथे सुद्धा दहा थर बघायला मिळणार का. तर चला बघूया नक्की काय झालं ते.
आठ. कडक कडक कडक. एक सेकंद. उभा राहा, उभा राहा, उभा राहा. नऊ, नऊ,
आणि ते दहा थर लावणाऱ्यांचा कोच आहे हा विवेक कोचरेकर. ना ना त्याच्या नावातच कोच आहे.
उर्फ कोचा.
पण उरलेल्या सगळ्यांच्या मंडळाची हीच इच्छा असते तर कधीतरी आपण नऊ थर दहा थर लावावेत. दहा थराचा प्रयत्न केले अनेक वर्ष होतोय आणि आज कोकण नगरनी सर्वप्रथम ठाण्यामध्ये तो दहा थराचा विक्रमाला गवसणी घाललाय. आपण सगळ्यांनी जोरदार टाळ्या वाजवून त्याचं अभिनंदन केलं पाहिजे. आणि याचबरोबर लगेच जय जवाननी पण दहा थराची सलामी दिली, त्यांच्यासाठी जोरदार टाळ्या आपण. मला असं मला असं वाटतं की काही विक्रम करायचा असेल तर dahi handi पथकाने काही दिवस जोगेश्वरीतच जाऊन राहायला पाहिजे आता.
खरं तर
जोरदार टाळ्या. धन्यवाद कोकण नगर, आमच्याकडे येऊन तुम्ही सलामी दिली.
खरं तर कोकण नगरला आठवण करून देतो की कोकण थराने सगळ्यात पहिले नऊ थर हे माझ्या इथेच लावले होते आणि त्यांच्यानंतरचा त्याचा कॉन्फिडन्स एवढा हाय होता की परवा कोचा इथे माझ्याकडे आला आणि मला सगळ्या स्टोऱ्या सांगत होता. एकदा पण नाही बोलला मी दहा लावणार. आई शपथ सांगतो, एकदा पण नाही बोलला. मला सांगत होता jai jawan लावेल, हे होईल ते होईल, पण हा एकदा पण नाही बोलला, त्याने करून दाखवलं.
दिल्लीचेही तख्त राखतो
फक्त पाच दोन पाच सेकंद कळ काढ, पाच सेकंद. नववा नववा उठतोय, उठ, पूर्ण उभा राहा, पूर्ण उभा राहा, पूर्ण उभा राहा. शाबास. कडक नऊ सराची सलामी आहे, कडक.
अरे
रोहित तुझं अभिनंदन, shivsai govinda pathak सगळ्यांचं अभिनंदन.
अरे गाणे वाजव, गाणं वाजव, गाणं.
आता येऊया आपण पावसावर. मी असं नाही म्हणणार की यावर्षी पावसाने त्रास दिला, उलट मी म्हणेन की यावर्षी पावसाने उत्तम साथ दिली. पावसाने रंगत आणली होती यावर्षी dahi handi ला.
साडी लाल गुलाबी पागल करते तुझी मोरनीशी चाल, गुलाबी साडी आणि लाली लाल लाल, दिसते मी भारी राजा फोटो माझा काढ. परिवाराच्या वतीने राजू दादा यांचे हार्दिक स्वागत करीत आहोत. एकच वादा.
मित्रांनो, आता ह्याच्या पुढची क्लिप नीट बघा. ह्या उत्सवाची खरी गंमत काय आहे हे तुम्हाला आता पुढच्या क्लिपमध्ये कळेल.
आठची कडक सलामी, आठची कडक सलामी.
एवढी संधी दिल्याबद्दल. डोळे बंद आहे सगळ्यांचे, सायलेंट, शांत शांत. दोन महिन्यापासून सराव करतोय आपण.
डोक्यात ठेवा, दोन महिने झाले सराव करतोय, पंधरा दिवस गेले. प्रोमध्ये सिलेक्शन सुद्धा झालं आपलं सोळामध्ये. पहिल्या सोळामध्ये आपण सहाव्या क्रमांकावर होतो. प्रो पण आपण केला पूर्ण. त्या प्रो दिवशी आपण काही मार्कासाठी डिस्क्वालिफाय झालो. माइंड लक्षात ठेवा, डिस्क्वालिफाय झालो आपण. आपण पुन्हा आपल्या मैदानात आलो. मैदानात येऊन आपण अर्धा तास वॉर्मअप केला. अर्धा तास वॉर्मअप करून जागेवर नऊ लावून उतरलो आपण. आठवा आठवा तुम्ही काय केलं त्या दिवशी मैदानात? नऊ पण लागले आपले. dahi handi आली, पहिली ट्राय पण मारली आपण, सक्सेस झालो. दुसरी पण मारली, सक्सेस झालो. पहिल्या दुसऱ्या ट्रायला पडलो, हरकत नाही. दुसरी ट्राय सक्सेस झालो. आता आपण तिसऱ्या ट्रायला कुठे आलोय हे लक्षात घ्या आणि उठा पटापट, चला.
सात.
चौथा पाचवा जण आन्सर.
कडक कडक कडक. ए थांबा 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 थांबा. सातवा, सातवा. दहा सेकंद कळ काढ, दहा सेकंद. आठवा, आठवा उभा राहिलाय. कडक उभा राहायचा. नववा कडक उभा राहायचा, एकदम कडक उभा राहा, कडक उभा राहा. येस, सोड. वा, शाबास.
बल्ल्या बल्ल्यांची क्वालिटी पीकी पडताय आमच्या पुढं. अरे आपला पथक हायवर चढ र भावा, पथक हायवर चढ. आपला पथक हायवर चढ र भावा, पथक हायवर चढ.
एक तरफ लक्ष्मण एक तरफ सीता, बीच में जगत के बोल बजरंग बली की जय. अरे बोल बजरंग.
marathi बांधवांनो, भगिनींनो आणि मातांनो.
रणदिवे ब्रदर्स माहिती आहे ना?
अरे हार्डल साऊंड साऊंड साऊंड.
थोडी खाली घे. कमाल.
Okay, so here comes the big news now. Yes, हे थर तिथे लागत असताना तिथे jai jawan govinda pathak उपस्थित होतं. त्यांनी ठाण्याच्या राजाला बॅकअपसुद्धा दिला होता. आणि now the big guys are into the game. पोहोचले होते, jai jawan तिकडे आली होती आणि ते दिवसभरात त्यांनी दोनदा दहा थर लावले होते. किती? टू टाइम्स. दिवसभरात दोनदा दहा थर लावले होते. पहिल्यांदा घाटकोपरला आणि दुसऱ्यांदा येस संस्कृती युवा प्रतिष्ठानच्या हंडीला. आता जे होईल ते तुम्ही बघा. ह्या मोमेंटला मी असा फ्रीज झालो होतो. त्यांनी जेव्हा थर लावायला तर ते दिसलं समोर थर लावायला त्यांनी घेतले आणि सुरुवात केली. मी माझ्याशी हात जोडून असा मी फक्त बसलो होतो आणि शांत होतो की भाई हा थर पाहिजेत आणि ते बघायचेत. अं, थर लागून झाल्यानंतर पण मी तसाच होतो, म्हणजे मी फ्रीज झालो होतो की आई शपथ काय बघितलं आपण हे. सो jai jawan govinda पथकाने तिकडे येऊन काय केलं तुम्हीच बघा.
शांत बसा, शांत बसा, शांत बसा, शांत बसा. शेवटची दहा सेकंद आहेत फक्त. रेकॉर्ड, दहा थरांचा रेकॉर्ड, रेकॉर्ड.
आणि बाप बाप असतो.
ए विजू, विजू, ए विजू, सातबारा पण आपल्याच बापाचा आहे, सातबारा पण आपल्या बापाचा आहे.
अविनाश दादा आगे बढ़ो, अविनाश दादा आगे बढ़ो. आज आपला jai jawan परिवार आणि दादा याचं एक स्वप्न होतं, ते आज आपण पूर्ण केलंय. पुन्हा एकदा.
अविनाश दादांना म्हणतात thane जिल्ह्याचा ठाण्या वाघ. अविनाश दादांना म्हणतात thane जिल्ह्याचा ठाण्या वाघ. आला रे आला रे आला रे आला मनसेचा ठाण्या वाघ. आला रे आला रे आला रे आला मनसेचा ठाण्या वाघ.
बाप तो बाप रहेगा, अरे बाप तो
बाप रहेगा, बाप रहेगा.
बाप तो
तुम्हासनी बघायचंय, बघायचंय तुम्हासनी. हं.
चार
अ, अ, आ, आ, आ. कसं आहे? परत एकदा दाखवतोच.
कॉपी करायची ना.
अरे वा, कसं आहे? साहेबांनी बघायचंय, एक मिनिट दाखवतोच दाखवतोच.
अरे किती लावले, अरे किती वेळा लावले, अरे किती लावले, अरे कोणी लावले, अरे सबसे आगे लड़के कौन, अरे वीर बहादुर लड़के कौन.
मित्रांनो, एका दिवसात तीन वेळा दहा तर नाही, एक नंबर.
ओके, आली की नाही मजा? आली मजा आली. सो येस, ह्या नोटवर प्लीज ह्या ब्लॉगला तुम्ही लाईक करून जा. येस, ब्लॉग संपवायची वेळ आली, ब्लॉग आता आपण संपवूया. I know blogs खूप लेट आता लेट म्हणता येणार नाही, मी जवळजवळ वर्षांचा ब्लॉग टाकतोय because Vicky's life थोडा अप्स अँड डाऊन्समध्ये चालले. मी माझ्या थोड्या वेगळ्या कामामध्ये बिझी आहे, त्यामुळे मला प्रॉपर कॉन्टेंट क्रिएट नाही करता येतं किंवा कशासाठीच वेळ मिळत नाही. मी कसा बसा माझा इंस्टाग्राम हँडल चालवतोय आणि बट मी मेक शुअर करतोय की अं, कसा तरी वेळ काढून मला माझं यूट्यूब, इंस्टाग्राम, कॉन्टेंट क्रिएशन हे चालू ठेवायचं आहे. पुढच्या दिवसांमध्ये मला एकदम प्रॉपर चालू करायचं आहे. सो त्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा. ही व्हिडिओ आवडली असेल तर नक्की शेअर करा. ही व्हिडिओ आवडली असेल तर नक्की लाईक करा आणि stay tuned on my channel. Till then stay fit, be happy and keep saying I am the best. आणि हा सल्यूट jai jawan गोविंदा पथकाला. बॉस, तुम्ही ग्रेट आहात. बाप तो बाप रहेगा. चलो बाय.